सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव हर्षा आहे. आज मी तुम्हाला लाल बहादूर शास्त्री यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. आज 2 आँक्टोंबर लाल बहादूर शास्त्री यांची जयंती आपण आनंदाने साजरी करत आहोत. लाल बहादूर शास्त्री हे एक थोर स्वातंत्र्य सैनिक होते, तसेच भारताचे दुसरे पंतप्रधान होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोंबर 1904 रोजी उत्तर प्रदेशातील मुघलसराय येथे झाला. त्यांचे वास्तविक नाव लाल बहादूर श्रीवास्तव असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव मुन्शी शारदाप्रसाद श्रीवास्तव असे होते. त्यांच्या आईचे नाव रामदुलारी असे होते. त्यांनी काशी विद्यापीठातून संस्कृत भाषेत ग्रॅज्युएशन पूर्ण करून शास्त्री ही पदवी प्राप्त केली. लाल बहादूर शास्त्रींनी आपले संपूर्ण जीवन देशसेवेसाठी समर्पित केले. महात्मा गांधीजींच्या विचारांनी त्यांनी प्रेरित केले. जय जय जवान, जय किसान. धन्यवाद.